रामकृष्ण हरी भावांनो, बहिणींनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्ही म्हणत असन ताईनी काय लावलं, ताईनी लावली मेहंदी. म्हणलं मेहंदी लावा, थोडा वेळ बाहेर तरी बसा म्हटलं. शिवानीचं काय चालू आहे खाणं? काय खाती ग? नुसती चरत राहती बकरीवाणी, तोंड चालूच राहतं तिच्यावाले. तुमचे दाजी म्हणते कशाला लावली मेहंदी, काय लावली, थंडी चालू आहे असे. पण तसं पण चांगलं नाही वाटत ना, कसं होतात ते केस पण. शायनिंग नव्हती राहिली केसांना लगेच. 6-7 महिने झाले होते मेहंदी लावून. म्हटलं मेहंदी लावा. दाजी म्हणतात शेण कशाला लावलं ते शेण. म्हणलं शेण आहे का ते? 100 रुपयाची मेहंदी आणले म्हटलं मी. तुम्ही काही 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 कसं म्हणता म्हटलं. थंडीमुळे खरंच त्रास होऊ राहिला दादांनो, पायन हात खूप दुखू राहिले आणि त्याच्यामध्ये मेहंदी लावून घेतली, माझं सगळं डोकं दुखू राहिलं. काय सांगा तुम्हाला, घरात बी असा राड आहे ना, काय सांगू तुम्हाला, काहीच करत नाहीये तुमचे दाजी, काही करे ना कोणी काही करे. हे बघा मलाच आवरावं लागत, आवरून आवरून एकटी बायात जात किती कावर नाही बरं. बघा, अरे देवा, पोरगी काय कॅडबरी खाती, दाजी काय खाते बघा, चिप्स खाते. पा मग लेकरू किती गुणाचं आहे ग माय, झाडू राहिलं ग लगे नकटे नाक, नकटे नाकाचं. खरंच माझं पोरग लय हुशार आहे तुमच्यापेक्षा.
पहिल्यांदा झाड मारणार म्हणून राहील बा, पोरगं किती गुणाचं आहे.
मग आहेच ते मग गुणाचं आहे ना बाळा.
पाय माग घे ना.
इकडे या बघा, माझं पोरग आहे, लय हुशार आहे ते. या पा.
पहा त्याच्याकडे पहा.
शिव.
लागू राहिलं.
हे बघा दाजीनं मटेरियल आणलंय, इथंच ठेवलं आबळ गबळ. व्यवस्थित लावा लागन ते, इथं लावा लागन व्यवस्थित. माझे कपडे पडलेले दादांना तुम्हाला काय सांगू, आल्यावर मी आले 3 वाजता बरं का, 3 वाजता आले, थोडे फ्रेश झाले, थोडा वेळ बसले, चहा पाणी घेतली, त्याच्यानंतर भांडे घासले. म्हणलं मेहंदी लावून घ्या, 2 दिवसापासून भिजू घातलेली होती मी, आज लावीन मग लावीन, कायच लावूनच नाही झाली. म्हणलं आज लावूनच टाका, मग कसं खराब होऊन जाईन म्हणलं, लय दिवस भिजू घातली का काहीतरी उगाचच रिॲक्शन व्हायचं काहीतरी नाही का, त्याच्यामुळे म्हणलं आता मेहंदी लावून घेऊ. सर्दी हो नाही तर पडसो हो म्हणलं लावून घेऊ एकदा मेहंदी. एक तर केसातले जीव आहे माझा, शायनिंगच नव्हती राहिली केसांमध्ये, नुसते झाडू सारखे केस झाले होते. मेहंदी वगैरे लावली कसं मस्त केस दिसतात सिल्की सिल्की. मग म्हणतात केस लय छान दिसताय गो तुझे, आणि आता म्हणते शेण कशाला लावलं ते, धुतीक नाही ते शेण, दिसायला टकाटक लागतं फक्त कुठाय नक करू म्हणते काही.
गायचं शेण आहे का?
हाय गाईचं शेण, गाईचं शेण काही वावग आहे का? गोमूत्र पितेत लोक. मी 100 रुपयाची मेहंदी आणले राजे, माहिती का? म्हणे शेण आहे का?
आता एवढा खर्च केल्यावर पुरण का ते मला?
काय पुरण का? मी काय दर महिन्याला लावते का राजे?
पुरण का मला ते 100 रुपये खर्च असं म्हणलं तो आता.
बायको करायची म्हणल्यावर खर्च तर झेलावच लागल ना. आणि तुमची लाडाची मायना, किती खाल्लं तुम्ही आज?
तुला काय खाल्लं आम्ही?
100 रुपयाच खाल्लं.
हा.
हे पाय ग, पुढे पाय पुढे.
काय त्यांना?
शुभमचे ते शुभम.
हा शुभम, आम्ही दोघंच खातो ना, आम्हालाच तोंड देईल घरामध्ये, तुम्हाला देईलच नाहीये.
पप्पा.
रिकामे तुम्हीच असते.
हे पाय पुढे, हे पाय.
याला बोलून फायदाच नाहीये.
पा.
हा ना बाबा?
नाही लेकरांनी काहीच नाही खाल्लं हो मला की मग पिल्लू लय हुशार आहे.
हो.
नकटे नाकाच शेमड.
हो. पहा त्याचं तोंड पहा.
पा बर किती नादान येते.
नाही तर कुठून आणते?
हो.
दादांना यायला डोकं लावून काहीच उपयोग नाही. एक तर मला भूक लागलेली, या मेहंदीनं मला काही सुधरेल नाही आता. ही मेहंदी एक तर धुतली का?
काय ठेवलं?
अरे मेहंदी लागली न माझ्या ओढणीला, माझी फेवरेट ओढणी, त्याला मेहंदी लावली लागली माझ्या हाताने.
काय ठेवलं?
जाऊ दे आता, धुवून काढल्या जाईल. आता ना एकदा डोकं धुते, मग स्वयंपाक करते, खाऊन घेते आणि मग पाहते कामाच. मला लय भूक लागलेली, कोणी म्हणणार नाही मी करतो म्हणणार आज स्वयंपाक.
काय किती बाहेर झाडून घेतलं?
करता का स्वयंपाक?
उद्या उद्या.
पाय वर किती बाहेर झाडून घेतलं?
हाव ग मग लेकरू, खरंच मग लेकरू लय हुशार आहे. हे पण माझं पोरग आहे मोठं.
आणि काल मी भांड घातली त्याचा.
असंच असतं, एकाला जवळ घेतलं की एकाला राग येतो, दुसऱ्याला राग येतो. त्याच्यामुळे कोणाचीच तारीफ नाही करावं घरामध्ये, नाही का? हे बघा, इतके काम पडेल आहे माझे, तरी मी फोनवर बोलते, तुमच्यासोबत गप्पा मारते, तुम्हाला वेळात वेळ काढून ब्लॉग बनवते. आजचा दिनक्रम असं केलं तसं केलं, तुम्ही पण सांगत जा तुम्ही काय केलं काय झालं, कमेंटमध्ये सांगत जा. चला, रामकृष्ण हरी, जय शिवराय. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. हे बघा आमची झिपरी, दात पा कसे झाले ते.
मम्मी पप्पाच्या हाताला मेहंदी लागली.
ते शिवानीच लावलं.
टाटा कर.
घे बघ.
बरं बरं, बाय.